आज दिनांक सात फेब्रुवारी माझ्या मागे जी गर्दी आपण यावेळेला पाहतात ही गर्दी आहे विहारी कॉर्नर येथील जयाबारच्या बा समोर, म्हणजे जयाबारच्या बाजूला जे अनधिकृतपणे बांधकाम करून हॉटेल उघडण्यात आलेलं आहे. या हॉटेलमध्ये काही वेळापूर्वी म्हणजे बारा वाजून दहा मिनिटाच्या दरम्यान गॅस सिलेंडरचा मोठा स्फोट झाला. या गॅस सिलेंडरच्या भडक्याने हा संपूर्ण गाळा जो आहे तो जळाला आणि अग्निशामक दलाला तिथे पाचारण करण्यात आलं. अग्निशामक खोपोलीच्या अग्निशामक दलातर्फे ही आग विझवण्यात देखील आली. परंतु प्रश्न असा आहे की हे जे संपूर्ण बांधकाम आहे हे बांधकाम जे आहे ते पूर्णपणे अनधिकृत बांधकाम आहे. हे बांधकाम विला वॉटर कंपनीच्या हद्दीमध्ये म्हणजे विला वॉटर कंपनीच्या जागेमध्ये जोर जबरदस्ती करून तेथे ते बांधण्यात आलेलं आहे. विला वॉटर कंपनीच्या मालकाने स्वतः सांगितलेलं आहे की या मालकाला आम्ही आत्तापर्यंत म्हणजे ज्यांनी हे अनधिकृत बांधकाम केलेलं आहे त्याला अनेक नोटिसा देण्यात आलेल्या आहेत. त्याचबरोबर खोपोली नगर प्रशासनाकडनं देखील हे अनधिकृत बांधकाम तेथून काढण्यात यावं, हे अनधिकृत असल्याचं सांगत खोपोली नगर प्रशासनाने देखील अनेक नोटिसा याला दिलेल्या आहेत. आज जो प्रकार इथे घडला, या हॉटेलच्या बाजूला तिथे मोठा ट्रान्सफॉर्मर आहे आणि त्या ट्रान्सफॉर्मरवरनं वरनं अनेक मोठ्या लाईन्स हायटेन्शनच्या गेलेल्या आहेत. आज जर या आगीच्या भडक्यामुळे त्या लाईन जळून जर खाली पडल्या असत्या तर संपूर्ण विहारी गावाला किती मोठा धोका पत्करावा लागला असता, किती मोठी जीवितहानी झाली असती. शाळा सुटण्याचा टाईम होता, अनेक लहान मुलं जी असतात ती रस्त्यावरती असतात, किती जीवितहानी मोठी झाली असती याचा अंदाज थोडासा खोपोली नगर प्रशासनाने घ्यावा. खोपोली नगर प्रशासनाने आत्तापर्यंत नुसत्या नोटिसा दिलेल्या आहेत, पण आता हा प्रकार घडल्यानंतर तरी खोपोली नगर परिषद या अनधिकृत बांधकामावरती बुलडोजर लावेल का असा प्रश्न माझा खोपोलीच्या मुख्याधिकाऱ्यांना आहे की याच्यापुढे आणखीन कुठचा मोठा प्रकार घडण्याची खोपोली नगर परिषद वाट पाहत आहे.